बीड लोकसभा मतदारसंघातून Pankaja Mundhe यांना पराभव स्वीकारावा लागल्यानंतर Ahmednagar शहर भाजपच्या वतीने प्रदेश भाजप अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना एक वेगळी विनंती करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत Pankaja Mundhe यांना Ahmednagar शहर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी, अशा आशयाचे पत्र शहर भाजपचे जिल्हाध्यक्ष यांनी काही दिवसांपूर्वी दिले होते. याबाबत भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी माध्यमांशी संवाद साधला.
भूमिका अशी आहे की नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही थोड्या मताधिक्यानं पंकजाताई या पराभूत झाल्या. वास्तविक पाहता त्याची वेगवेगळी कारणं असू शकतील, परंतु अशा काळामध्ये माणसाचं एक मॉरल ढासळत असतं, एक नैराश्यसुद्धा येत असतं आणि म्हणून अशा वेळेस महानगर आपल्या नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये Ahmednagar शहरामध्ये सुजयदादा विखे पाटील यांना चांगल्या प्रकारचं मताधिक्य इथं मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीला पोषक अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी असल्या कारणामुळं मी पंकजाताईंना विनंती केलेली, म्हणजे तशी प्रदेशाध्यक्षांना विनंती केली की त्यांना नगर शहरामध्ये विधानसभेची निवडणूक करण्यासाठी आम्हाला द्यावं. त्याच्या पाठीमागचा हेतू असा आहे की सातत्यानं भारतीय जनता पार्टी ही आत्तापर्यंत म्हणजे मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा सुजयदादांना जवळपास चोपन्न हजाराचा लीड होता, त्यावेळेस जवळपास एकतीस हजाराचा लीड नगर शहरामध्ये. तर चांगली स्थिती नगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीची जर राजकीय परिस्थिती जर चांगली असेल तर त्याचा फायदा आपल्या उमेदवाराला का होऊ नये. त्यात पंकजाताई ह्या लढवय्या अशा प्रकारच्या एक प्रगल्भ असं राजकीय नेतृत्व असलेला आणि स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांचा वारसा घेऊन चालणार आहे, त्यामुळं एक सामाजिक आस्था असणारं असं हे नेतृत्व आहे. अशा या प्रगल्भ नेतृत्वाचा नगर शहराला निश्चित अर्थानं उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी त्यांना विनंती केलेली आहे की आपण या ठिकाणी निवडणूक विधानसभेची निवडणूक करावी.